आज साताऱ्यामध्ये जवळपास हे अकरावं बारावं वर्ष आहे. किती वर्ष आहे? चौदावं वर्ष आहे. सातारा हिल मॅरेथॉन ही सलग चौदा वर्ष सातारा शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आपण आयोजित करतोय. आज त्याचं बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न झालं आणि जवळपास आठ हजार पेक्षा जास्त खेळाडू, स्पर्धक ह्याच्यामध्ये सकाळी साडेसहाला पासून सुरुवात झालेली होती आणि पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक आज आपण त्यांचं बक्षीस या ठिकाणी दिलं. पहिला क्रमांक सांगलीतला तरुण आहे, दुसरा हरियाणातला आहे, तिसरा पंजाब मधला आहे. त्यामुळं पूर्ण देशातनं प्रतिसाद, सहभाग आपल्या हिल मॅरेथॉनला मिळतोय, हे त्याचं प्रतीक आहे. इथल्या स्थानिक आयोजन समिती जी आहे, श्री उपेंद्र पंडित, आमचे डॉक्टर शेखर घोरपडे, ही सगळी मंडळी ह्याच्यामध्ये सलग अगदी डिवोशनली काम करतायत आणि त्याच्यामुळे एवढा मोठा इव्हेंट हा जिल्ह्यामध्ये सलग चौदा वर्षे घेण्याची संधी जिल्ह्याला मिळाली. सर्व संयोजकांचे मी मनापासून आभार मानतो, खेळाडूंना शुभेच्छा देतो. निर्विघ्नपणे, एखाद दुसरा अपवाद सोडला तर निर्विघ्नपणे हा संपूर्ण मॅरेथॉनचा इव्हेंट पार पडला. सगळं सर्व यशस्वी स्पर्धकांचे मनापासून अभिनंदन करतो आणि पहिला, दुसरा, तिसरा नंबर मिळवलेल्या खेळाडूंना सुद्धा मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. स्थानिक संयोजन समितीचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.